राज्यातील एकवीस ते बावीस आमदारांना कुण्यातरी एका बड्या कंत्राटदाराने एकवीस ते बावीस डिफेंडर कार गिफ्ट दिल्याचा सनसनीत आरोप काल राज्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. मंडळी, त्या अगोदर याच बुलढाण्याचे माजी आमदार विजयराव शिंदे यांनी सुद्धा एकट्या बुलढाण्याचे सध्याचे आमदार संजय गायकवाड यांना आलेली ही कार कुणाची, कशी, काय, कुण्या मित्रांनी दिली, काय कमिशनमधून भेटली वगैरे बाबतीत उहापोह करून हर्षवर्धन सपकाळांना एक प्रकारे ते पुढची दिशा निर्देश केले. मंडळी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा बुलढाणा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या हे एक फार मोठं शीतयुद्ध सध्या अनेकांसाठी एक चर्चेचा विषय होत आहे. चर्चा म्हणजे त्यावर पाहिजे तेवढी होत नाही, पण काहीतरी कुठेतरी काही विषय नसला तर हा विषय त्यांना चर्चा करता येते. तसंच स्थानिक वृत्तपत्रामध्ये किंवा किंवा वगैरेमध्ये याचे याला काही स्थान नाही. एकाही वृत्तपत्राने याला काही पाहिजे तेवढं महत्त्व काही तिकडं दिलेलं नाही किंवा जिल्ह्याचे जे काही संपादकीय स्तरावरचे अधिकारी असतील विविध वृत्तपत्राचे, यांनी सुद्धा या बाबीला कुठंच आपली लेखणी वापरलेली दिसत नाही. तरी पण राज्यभर हा मुद्दा मंडळी खूप चर्चेत होत आहे. त्यामुळे निश्चितच या डिफेंडर कारचं काय का असे ना, हे डिफेंडर कार काय आहे याची चर्चा बाकी राज्यभर होऊन राहिली. आणि ज्यांचे जे कोणी आता ज्यांना विविध प्रकारच्या कार आपल्या दारात असल्या पाहिजे किंवा ज्यांना छंद आहे अशांना आता डिफेंडर कार काय आहे एक वेळ पाहावीच वाटते. कधी कधी काय होते मंडळी, एखादा पिक्चर रिलीज होण्याच्या अगोदर त्या पिक्चरमधला काही भाग हा जेव्हा चर्चेत येतो आणि त्याच्यावर खूप अशी चर्चा होते, तेव्हा तो पिक्चर जेव्हा त्या ज्या सिनेमा हॉलवर लागतो तेव्हा तिथे चिक्कार गर्दी होते आणि मग त्याची बुकिंग वगैरे वगैरे हाय फाय होऊन जाते. तर माझ्या माहितीप्रमाणे हे डिफेंडर कारचं सध्या असं आहे. मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझा. मंडळी, गुगलमध्ये जाऊन एक सर्च जर आपण जर केलं डिफेंडर म्हणजे काय किंवा या डिफेंडर शब्दाचा अर्थ काय, त्या डिफेंडर शब्दाचा अर्थ आहे मराठीमध्ये रक्षक. रक्षक. आता हे विविध कंपन्या, कारच्या कंपन्या आहेत देशभर, आणि या देशभर असणाऱ्या ह्या कंपन्या आपल्या काम कंपनीतून बनवलेलं एखादं वाहन ते इतर वाहनांच्या तुलनेत किती पॉवरफुल आहे, काय काय विविध टेक्नॉलॉजी आपण त्यात वापरलेली आहे आणि त्याचं संरक्षण किंवा ते संरक्षण संबंधित मालकाला किती प्रमाणात देऊ शकते, त्या कुटुंबाला किती प्रमाणात देऊ शकते, तर असे काही विविधांगी प्रयोग जर त्या वाहनात केलेले असेल तर ते वाहन एक उत्कृष्टचा नमुना ठरते. अशा पद्धतीचा आमूलाग्र असा बदल या कारमध्ये या कार कंपनीने केलेला आहे आणि त्या कार कंपनीने आपल्या या कारला डिफेंडर हे नाव दिलेलं आहे की ज्याची किंमत सुरुवातीला एक कोटी तीस पासून ते साडेतीन कोटी म्हणजे तीन कोटी साठ लाख रुपयापर्यंतची ती तिची किंमत आहे. त्याच्यातही म्हणजे पहिली किंमत एवढी तर ला शेवटची किंमत म्हणजे किती मोठी असेल ती तीन कोटी साठ लाखापर्यंतची. तर असे विविधांगी गुण त्या वाहनामध्ये आहेत. मी तर असं म्हणेल की त्या वाहनात हाही गुण आहे का काय सांगावं की ड्रायव्हरचंही बसायचं काम नाही. काही असं सेटिंग केली की डायरेक्ट बुलढाणा ते महाराष्ट्र विधानसभा किंवा महाराष्ट्र विधानसभा ते बुलढाणा आमदार संजय गायकवाडांचं घर, असं काही आहे का काय सांगावं, कारण असू शकते एरीच त्याची एवढी मोठी किंमत आहे. बरेच वाहनं आपण पाहतो, बऱ्याच कार आपण पाहतो की ज्यामध्ये केवढाही ॲक्सिडेंट तुमचा झाला तर आतमध्ये बसलेल्या व्यक्तींना त्याची काही इजा होत नाही. अक्षरशः ती कार बिचारी चेंदा मेंदा होऊन जाते, पण या कारमध्ये बसलेले लोक हे त्या बबलमध्ये काहीतरी असते म्हणे आणि त्याच्यामध्ये ते सुरक्षित राहतात. तर त्या कारची सुद्धा किंमत बऱ्यापैकी आहे इतर कारांच्या तुलनेत. तर अशा पद्धतीची ही कार बुलढाण्याच्या बाजारात जेव्हा आली तर ती तर नवीच आहे. आता डिफेंडरचा अर्थ मला सांगायचा आहे की डिफेंडर म्हणजे एखादा क्रिकेटचा सामना आहे, त्यामध्ये जे असे रक्षक असतात आजूबाजूला किंवा आपल्या या मोबाईलमध्ये किंवा कशामध्ये काही गार्ड असतात डिफेंडर, किंवा माझ्याकडे एक आठवणीतलं माझे एक नातलग आहेत, त्यांच्याकडे एक भला मोठा ऑल्सेशियन डॉग त्यांच्या दारात बसलेला असतो आणि त्याच्या गळ्यामध्ये डिफेंडर या नावाचा बेल्ट घातलेला आहे. आता मी म्हटलं की हे तर ऑल्सेशियन दिसते, मग हे गळ्यातला डिफेंडर काय आहे? तर मग माझ्या नातलगाने विचारलं की अहो हे तर ऑल्सेशियन आहे. ते म्हणे हो ऑल्सेशियन आहे. मग याच्या गळ्यामध्ये जो बेल्ट आहे त्यावरून मग डिफेंडर काय आहे? अहो डिफेंडरचा तुम्हाला अर्थ माहीत नाही म्हणे. म्हटलं नाही, आता तुम्ही सांगा ना. तर ते म्हणजे डिफेंडर म्हणजे रक्षक.
हा आमच्या घराचा रक्षक आहे. ओळखीचा अनोळखीचा किंवा रात्री अपरात्री आमच्या घरात कोण येते, ओळखीचा असला तर याचा आवाज आम्हाला वेगळा येते, अनोळखी असला त्याचा आवाज वेगळा येते, त्यापेक्षा चोर किंवा अजून कोणी असला त्याचा आवाज वेगळा करते. त्यामुळे आमच्या घराचा हा रक्षक आहे. आणि रक्षक म्हणजे आता आम्ही सर्व इंग्लिशमध्ये वावरणारी मंडळी, त्यामुळे त्यांनी डिफेंडर हे नाव त्याला दिलं. मंडळी, त्यानंतर मी आजकाल डिफेंडरचा अर्थ गुगलमध्ये सर्च केला तर डिफेंडरमध्ये सुद्धा याच शब्दाचा म्हणजे त्या शब्दाचा मराठी अर्थ हा आहे की तो रक्षक आहे. मंडळी, मी आपल्या शीर्षकामध्ये तुम्ही वाचलं असेल की स्वतः डिफेंडर असणाऱ्या आमदार संजय गायकवाडांना या डिफेंडरच्या नादी का लागावं लागलं? सेल्फ डिफेंडर म्हणजे स्वतःचा बचाव स्वतःच करू शकते अशा पद्धतीची ही व्यक्ती असताना, कारण गेल्या काही वर्षापासून बुलढाण्यामध्ये त्यांचे विविध आंदोलनं वगैरे आपण बघतो पाहतो आणि त्यामध्ये संजय गायकवाड हे किती आक्रमक आहेत किंवा त्याचं उत्तर कसे देतात किंवा ते कोणीही गोष्टीची तमा बाळगत नाहीत. त्यामुळे अशा व्यक्तीला सेल्फ डिफेंडर म्हणता येईल की जो स्वतः रक्षण स्वतःच करू शकतो. तर अशा सेल्फ डिफेंडर असणाऱ्या की तुम्ही ते पण पाहिलं असेल नागपूरला, नागपुरात की मुंबईत कुठेतरी अधिवेशनामध्ये त्यांच्याकडे जे जेवण आणलं गेलं होतं ते जेवण निखळून जाण्याचं म्हणून त्यांनी ते काही विचार न करता डायरेक्ट त्या मेसमध्ये जाऊन त्या मेसवाल्याचा चांगला समाचार घेतला आणि अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांना पाहिलं. ही मेसमधल्या कर्मचाऱ्याला सोडणारा आमदार म्हणून त्याचं नाव त्यावेळेस विख्यात झालं. तर असा सेल्फ डिफेंडर असणारी व्यक्ती आता या डिफेंडर कारच्या लफड्यात कसे काय आले आहे? किंवा ही एक डिफेंडर बुलढाण्यात असेल तर एकवीस डिफेंडर म्हणजे एकवीस डिफेंडर ज्या आमदाराकडे असतील ते भित्रे आहेत काय? कारण भित्र्या लोकांना किंवा अति संपत्ती, अति पैसा किंवा अति काहीतरी कमवून ठेवलं की मग लोकांना इतरांची चोरा चिलाटाची भीती वाटते आणि आपल्या घरी कोणी आलं नाही पाहिजे म्हणून ते दारावर अंगरक्षक, बॉडीगार्ड, बंदूकधारी आणि असिशन वगैरेची तिथं व्यवस्था करतात की आमच्या घरामध्ये कोणाची हिंमत नाही आत यायची, असे गार्ड, तर त्याला डिफेंडर म्हणतात ते. तर असे एकवीस लोकांना ह्या महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जे की बुलढाण्याचे माजी आमदार आहेत यांनी जो काही गौप्यस्फोट केला म्हणे की एकवीस, मग त्यांनी सांगायला काय हरकत आहे? माझा स्पष्ट विचार नाही बंटी दादा आणि म्हणजे आमच्या बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांना की दादा तुम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहात, म्हणजे प्रभावी विरोधी पक्षाचे नेते तुम्ही आहात, विधानसभेचे कधी कधी आमदार सुद्धा होते काही वर्ष. एकवीस लोकांचे नावं तुमच्यासारख्यांनी जर सांगितले तर काय हरकत आहे? तुम्ही नुसता हा आकडा कसा काय सांगता? आणि असं अपूर्ण बोलल्याला नेता म्हणता येणार नाही बंटीजी. तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत लोकांना. ते जाऊ द्या विजयराव शिंदेचं, ते साहजिक आहे, त्यांचं ते आपसातलं आहे काहीतरी, ते सवती मत्सर आहे असं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की त्यांनी जर अशी प्रगती जर केली तर हे कसं काय झालं. मी सुद्धा आमदार राहिलेलो, माझ्याकडे कार्यकाळ शक्य झालं नाही, त्यामुळे ते सवती मत्सर आहे. पण बंटी सपकाळ किंवा हर्षवर्धन सपकाळ जेव्हा किंवा माजी आमदार सपकाळ असं म्हणतात तेव्हा सपकाळांनी हे नावं सांगितली पाहिजे. मी नंतर केव्हा तरी सांगेल, हे काय हे पद्धत नाही. तुम्ही विरोधी पक्षातले आहे ना, तुम्ही धडकन नाव सांगून टाकायला काय हरकत आहे? किंवा मग किंवा जर तुम्हाला बाकीचं सांगायचं नव्हतं तर हा एकवीसचा बावीसचा आकडाच कशाला सांगता तुम्ही? ती एकवीस आहेत की एक्केचाळीस आहेत की हे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठ्ठ्याऐंशी आहेत, अशी चर्चा सुरू झाली ना. कारण गेल्या दहा वर्षापासून राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात ठेकेदारी वाढलेली आहे. तुमच्या बुलढाणा शहरातच दोन माजी आमदारांनी जेवढा निधी आणलेला नसेल कदाचित तेवढा निधी एकट्या संजय गायकवाड आणून टाकलेला आहे ना. आणि जे काही कार्यक्रमाची रेलचेल आणि काय व्यवसायाची किंवा बांधकामाची रेलचेल सुरू आहे हे पाहून कदाचित या दोन्ही माजी आमदारांचे डोके गरगरले असतील आणि त्यामुळे याला कुठे थांबवलं पाहिजे, बदनाम केलं पाहिजे. म्हणून हे डिफेंडरचं नाटक तर तुम्ही करत नाही. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की डिफेंडर काय हो, एक दीड कोटीची मालमत्ता म्हणजे काहीच नाही सध्या आमदारांकडे. अनेक गावचे सरपंच डिफेंडर घेण्याच्या तयारीत आहेत आत्ता आत्ता. पहा तुम्ही एक दोन वर्षामध्ये डिफेंडर गावात खेळायला तशी आलेली असेल. आणि त्यासाठी म्हणून गेल्या महिना पंधरा दिवसापासून नाटकं सुरू झाले, चर्चा सुरू झाल्या. आणि सांगा ना स्पष्ट, विधानसभेत चर्चा करा, त्यावर अधिवेशन करा की एकवीस आमदारांना जर डिफेंडर घेतात तर यासाठी जर अधिवेशन घेतलं पाहिजे सपकाळजी, अशी मागणी तुम्ही करायला पाहिजे, तुमच्या पक्षाने करायला पाहिजे. आणि काँग्रेसचे तुम्ही आणि भारतीय जनता पक्ष विजयराव शिंदे वगळता दुसऱ्या कुणालाच हे माहीत नाही का? तुमच्याकडे ते डोळे आहेत काय, तुमच्याकडे ती दृष्टी आहे का? त्यामुळे हे सर्व होत असताना मला संजय गायकवाडांना सुद्धा हे वाटते की संजय गायकवाड आपण सेल्फ डिफेंडर आहात.
आणि हे डिफेंडर गाडीचं जे वैशिष्ट्य मी सांगितलं किंवा आहे, हे अशी वैशिष्ट्यपूर्ण वाहन तुम्हाला काहीच गरजेचं नव्हतं असं मला वाटते. कारण या लोकांना आता काहीतरी तुमच्या बाबतीत पाहिजेच आहे, पाहिजेच आहे. त्यामुळे त्यांना काहीतरी हाती घ्यायचं आणि म्हणजे वादीचा साप करवायचा असं यांचं सुरू झालेलं मला वाटते. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि हं, अजून ज्यांनी आपलं sakshidar channel subscribe केलं असेल जरूर असंच आपलं खारटगोड ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.